सांगली मनपा क्षेत्रात मनपाचे एकूण 30 दवाखाने असून आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सक्षम यंत्रणा तयार आहे. नागरिकांनी योग्य काळजी घेऊन काही लक्षणे आढळून आल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ल्याने उपचार घ्यावेत, असे आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी सध्या चीनमध्ये आढळून आलेल्या मेटान्यूमोव्हायरस या आजारास घाबरून न जाता त्या आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये याकरिता पुढील दिलेल्या सूचनांचे पालन करण्याबाबत महापालिका प्रशासनाकडून माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्या सूचनांची अंमलबजावणी नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात करावी, असे आवाहन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. मेटान्यूमोव्हायरस आजार टाळण्यासाठी नागरिकांनी जाहीर आवाहन. सध्या चीनमध्ये आढळून आलेल्या मेटान्यूमोव्हायरस आजार झालेला एकही रुग्ण महाराष्ट्रामध्ये आढळून आला नाही. याकरिता नागरिकांनी घाबरून न जाता महापालिका प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचनेची अंमलबजावणी आपल्या दैनंदिन आयुष्यात करावी, जेणेकरून मेटान्यूमोव्हायरस आजाराला आळा घालता येईल. हा आजार श्वसन मार्गाला होणार असल्याचा आजार प्रकार असून यामध्ये श्वसन भागातील वरच्या भागाला संसर्ग होतो. हा एक हंगामी रोग असून सामान्यतः हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. लक्षणे फ्लू आणि RSV आजारासारखीच आढळतात. हे करा. जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असतील तेव्हा आपले तोंडावर आणि नाकावर रुमाल किंवा टिश्यू पेपर ठेवून ते झाकावे. साबण आणि पाणी, अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार स्वच्छ धुवावेत. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहावे. पाणी भरपूर प्यावे आणि पौष्टिक आहार घ्यावा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्यावी. आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे वैद्यकीय अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. लहान मुले व वयोवृद्ध नागरिकांची काळजी घ्यावी. हे करू नये. हस्तांदोलन करू नये. टिश्यू पेपर किंवा रुमाल याचा पुनर्वापर करू नये. आजारी लोकांशी संपर्क टाळावा. डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेणे टाळावे. फ्लू आजाराप्रमाणे लक्षणे आढळल्यास जवळच्या महापालिका दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्रमध्ये उपचार घ्यावेत.